नमस्कार मंडळी, Kokan vead या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि आज आपण पुन्हा एकदा आलोय मुर्शी या गावामध्ये मासे पकडण्यासाठी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. फायनल नदीवर आलो आहे. हे बघा, बघू शकता नदी आणि झाडे बघा किती उंच आहेत नदीमध्ये. आणि हा करंदा, झाडे खूप आहेत नदीमध्ये आणि पाणी पण जास्त आहे नदीमध्ये, बघू शकता. हे बघा, हे बघा पाणी किती आहे. हे जास्त आहे इकडे पाणी करंदा, तिकडे जाऊया खाली ना, इकडून वाटा आहे तिकडे, पलीकडे नाही जायचं आहे. हे त्या कोंबडा बघ केवढा आहे, रान कोंबडा ता बघ, हा बघ रान कोंबडा आहे तिकडे, बघू शकता. हे बघा तुम्ही, तो बघा. इकडे पाणी जास्त असल्यामुळे आम्ही आता खाली जातोय परत. तिथे पाणी जास्त असल्यामुळे आम्ही दुसऱ्या ठिकाणी आलो. इथे तरी आहे काय कमी. हम्म? आणि आता इथे आम्ही कांडाळ टाकणार आहोत. बघू शकता दोन दगडी आहेत, त्या दगडीला कांडाळ टाकणार आहे. मासा आहे दगडीला. आणि पाणी पण थोडं कमी आहे इथं.
आता आम्ही दुसरा कांडाल टाकतोय दुसऱ्या दगडीखाली.
गेलाय तो.
भेटत नाही. राहू दे.
काय सोडा, हे दोन मासे सोडले.
व्हिडिओ चालू आहे आणि आमचे मासे जातात. ते कसं म्हणजे मोठा जाळ चालू आहे. पकडतो नाही तर
भेटला काय? दोन आहेत. तर काय जाळीला आहे काय तो?
काढाय पाहिजे.
दे हे पकडतो, दे कांडाला दे पकडतो. हम्म
बघू शकता बघा, हे बघू शकता कांदा दोन एकदम चॅप्टर आहे. तो मोठा काढाय
बरोबर तर मोठा आहे.
ठीक आहे.
तिथे काय अजून ना खाली अडकलाय. हम्म तिथे
शेंगाली आहे, तीच आहे.
तीच आहे, तिथं निघाली नाही, ते बसली.
ही
ती पडायला लगेच. तो पुढचं टोकच थोडं अडकलं.
बाहेर काढलं तरी
आम्ही त्याला शेंगाली काढतो झाल्यामधली. काट्या असं पण त्या बरोबर काढायला लागते. निघाली काय? हा आहे, निघाली निघाली, थांब.
निघाली आहे.
हम्म हे पकड.
हा पकडती आहे.
हे बघा,
हम्म
कालच्या व्हिडिओत दाखवली तुम्हाला काठी कुठे कुठे असते ते.
टाक, डायरेक्ट टाक. आता आम्ही नदीच्या आडवी टाकतोय. येणार जाणारे मासे बघते, सापडते याच्या जाळीमध्ये. अमित तशीच गोल फिरून आण इकडे. बघूया पंधरा वीस मिनिटांत. हे अमित असं या, असं मासे इकडे येते. हे आडवं कांटोल टाकलं तर त्यात अमित काढतोय. बघा किती मासे भेटलेला आहेत काय रे. हा एक भेटला आता तर. हा इथं भेटलेत रे. नाही वरच्यावर उचल ना. मग येऊ इथे. किती भेटले आता? तीन चार आहेत की नाही? आहेत आहेत, भेटलेत भरपूर इथं. हम्म एक साथ दोन तीन दोन तीन पकडले. शेंगाही लागले.
तुम्ही आता बघणार आहात किती मासे गावले बघा. कांडाल भरली आमची. हे बघा, बाबूस माल आहे बघा.
अरे
मासे बघा किती मासे अडकलेत बघा.
हे बघा कांडाला किती मासे अडकलेत. पूर्ण कांडाल भरलंय.
आणि तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने आम्ही कांडाल टाकलेला आहे. हे बघा, एक साईडचं कांडाल इकडं आहे. हे बघा, व्हाईट व्हाईट थर्माकोल दिसत आहेत बघा हे साईड. आणि त्या साईडला तिकडे ते बघा, त्या साईडला पण टाकलेला आहे कांडाल दोन्ही साईडला. आणि करंदा आता मासे माशांना कसे कांडाळाच्या इकडं हाकवतोय बघा, जेणेकरून मासे कांडाळीमध्ये अटकले पाहिजे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मासे अटकले, तुम्हाला दाखवतो मी. बघा, हे कांडाळ टाकलंय आणि आता तुम्हाला मी मासे दाखवतो कशा प्रकारे अटकले मासे. हे बघा, बघू शकता अशा प्रकारे मासे अटकले. हे बघा, हे बघा, एका जागी चार चार पाच पाच. हे बघा, बघू शकता तुम्ही मासे किती अटकले एका जागेवर. पूर्ण कांडाल भरलं आहे आमचं, हे बघू शकता. हे बघा, असं पूर्ण कांडाळाला मासा अटकला आहे. हे बघा, एका जागेवर चार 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 पाच पाच मासे अटकले, बघू शकता. हे बघा, पूर्ण असं कांडाल आमचं पूर्ण भरलं आहे असं माशानी. असे पूर्ण राऊंड मध्ये मासे अटकलेत. करंदा बघा तिकडे, ते बघा, हे ते एक साईडचं एवढं भरलं होतं कांडाल, आता दुसऱ्या साईडचं तुम्हाला दाखवतो कांडाल किती भरलंय. हे बघा, पाणी खदूळ झालंय तरी पण तुम्हाला मी दाखवतो किती मासे अटकले तिकडे. आहेत काय करंदा? हे बघा, पाणी खदूळ झालंय तरी पण मासे दिसत आहेत बघा. हे बघा किती मासे अटकलेत बघा, त्या कांडाळीमध्ये तेवढे आणि ह्या कांडाळीमध्ये बघा. हे बघा किती मासे अटकले, लाईनीतच अटकलेत पूर्ण कांडाळीला. हे बघा, हे बघा किती मासे अटकले सारी. अशी पूर्ण कांडाळ आमची भरली माशानी. हे बघा, बघू शकता तुम्ही, बघा किती अटकले. पाणी खदूळ झालंय, दिसत नाही तरी पण हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा किती मासे अटकले. असे पुढे बघू, हे बघा तिकडे बघा कसं कांडाळ हलतंय ते बघा, मासा अटकला आहे तो.
हे बघा आता मित्रांनो, आता अमित कांडा काढा घेतोय. फक्त जेमतेम दहा पंधरा मिनिटं आले असेल ना ते, दहा पंधरा मिनिटांमध्ये बघा तुम्ही किती मासे पकडलेत ते अमित.
तुम्ही बघणारच आहात आता. फुल धमाल आहे,
जास्त वेळ पण नाही लावला आता, कारण संध्याकाळ पण चले सहा वाजलेत.
फुल धमाल,
अरे यार पडला पडला, चल लवकर लवकर कर जमा.
फुल धमाल कांडालमध्ये मासा अटकला.
हो पडला पडला.
फुल धमाल कांडाल तुम्हाला मी बाहेर काढून दाखवतो. मासे पडायला लागले जरा, अशी नदीत ह्याच्यातच घेतो ना,
हा
जेणेकरून मासे तुम्हाला बाहेर काढून दाखवणार आहे मी.
हे आता संध्याकाळ झाले, आम्ही एक तर घरी सोडू मासे, नाही तर इथं सोडू, पण तुम्हाला दाखवू. इथे बघा पाच पाच सहा मासे आहेत.
पाण्यात घेतो म्हणजे ते
हम्म पाण्यात नाही.
सटाकतात. इकडे बाहेर ठेव, बाहेर ठेव.
हम्म मला बाहेर ना दे, तिथे बाहेर ठेवतो मी.
ते म्हणतोस की बाहेर घेऊन जातो पाण्यात.
नको उचल उचल नंतर.
अरे नाही पडणार ती खोलमध्ये. बघू शकता हे बघा
हा किती मासे आहेत बघा.
पाण्यात. पाणी पण तेवढीच अडकलं, त्याच्यापेक्षा जास्त मासे भेटले. घेऊन ये इकडे कॅमेरा घेऊन ये.
आता बघा किती आहेत मासे ते,
मासे बघा किती अटकले. हे बघा पूर्ण कांडाळ भरलंय आमचं.
भरपूर आहे, पूर्ण फुल भरलेलं आहे.
हे बघा
ते पाट्या काढ सगळ्या.
काट्या बिट्या अडकल्या त्याच्यात. हे बघा बघू शकता पूर्ण कांडाळ भरलंय.
आता दुसरा कांदा काढा जाऊया. चल दुसरं पण काढूया आता. काढा गेला आम्ही दुसऱ्या कांद्यामध्ये, बघूया किती मासे भेटतात ते. हा
त्यांचा विचारच
भर भरलाय ना? अरे असंच टाकायचं कांदा कधी पण आडवा नदीला. हम्म
असेच मासे
सुटला नाही पाहिजे बस.
काहीच नाही. घरात जाऊन आज फक्त हेच बघायचं आहे.
<laughs> सोडायचे
खुश दोन दिवसात जेवढा मासा नाही भेटला तेवढा आज भेटलेला आहे. बघू शकता तुम्ही.
शेवटचे पंधरा मिनिटात
शेवटचे पंधरा मिनिटं आमच्याकडे राहिली होती आणि आमचा प्लॅन होता इथे टाकायचा.
पूर्ण भरला पूर्ण.
पूर्ण कांडाला आता बाहेर काढतो.
इकडनंच इकडनंच घे काढ.
हे बघा इकडे या, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे कांडाल तर विचारूच नका तुम्ही, ते जरा कमी तरी होते. हे बघा, बघू शकता बघा कांडाल बघा किती भरलंय पूर्ण.
पूर्ण पूर्ण कच्चा भरला.
दहा मिनिटं पंधरा मिनिटं नाही तर जास्त कमसे कम वीस मिनिटात कांडाल भरलेला आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता. चला आता घरी जायचा टाइम झालाय.
आता तुम्हाला घरी गेला तर दाखवू सगळं.
किती मासे भेटले ते घरी दाखवत आहोत. घरी गेल्याच्या नंतर आम्ही दाखवतो किती प्र-, प्रकारचे पण मासे भेटले ते. चला तर मग तुम्ही बघू शकता एवढे मासे भेटलेत आम्हाला. हे बघा, हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.